नमस्कार, सुप्रभात. सज्जन श्रोते हो, एक वेगळाच विषय थोडा वेगळ्या पद्धतीने मांडणार आहे. नाव आहे जीवन आणि निरपेक्ष जीवन. जीवन आणि निरपेक्ष जीवन. आता हे जीवन आणि निरपेक्ष जीवन हे जे दोन भाग आहेत ते बघताना काहीच नाही. आता इथे बसलोय आणि समोरून एक नदी वाहते. आता नदी वाहते म्हणजे नदीतील पाणी वाहते आणि पाणी याला जीवन म्हणतात. तर समोरून नदी वाहते, कुठेतरी तिचा उगम आहे, आपल्या डोळ्यासमोरून तिचा खळाळ वाहतोय आणि कुठेतरी अंताला ती समुद्राला मिळणार आहे. तर असं हे जीवन आहे, म्हणजे असं हे पाणी आहे जे एका ठिकाणी सुरू झालं, मध्ये दिसतंय डोळ्याला आणि शेवटी कुठेतरी लय पावते समुद्राला. म्हणून आधी, मध्य आणि अंत अशा पद्धतीने हे वाहणारं पाणी हे जीवन आहे. आता त्या जीवनाला काही अपेक्षा आहे का? तर काहीच नाही. ते उताराच्या दिशेने वाहत आहे. मग जीवन आहे ते खऱ्या अर्थाने पाणी अशा अर्थी निरपेक्ष आहे. मग ज्याला आपण मानवी जीवन म्हणतो किंवा जीवांचं जीवन म्हणतो ते निरपेक्ष का नसावं असा जर आपण विचार केला तर नदी काठी संपूर्ण शेती फुलते, बाग बगीचा फुलतो. नदी ज्या ज्या भागातून वाहते त्या त्या भागात दोन्ही तटावरती कोणतीही अपेक्षा न धरता ते नदीचं जीवन म्हणजे नदीचं पाणी अनेक अनेक गोष्टी सुजलाम सुफलाम पद्धतीने निर्माण करत असते. म्हणजे नदी जीवन म्हणून वाहताना ती निरपेक्ष वाहते आणि निरपेक्ष वाहताना तिच्या नकळत दोन्ही बाजूचे तट सुशोभित होतात, पिकाने समृद्ध होतात. म्हणजे निरपेक्ष जीवन जे असतं, निरपेक्ष पाणी जे वाहत आहे ते त्याला अपेक्षा तर नाहीच, परंतु निरपेक्ष जीवन इतरांना सुद्धा समृद्धी देतो. असं जर लक्षात आलं तर जे जीवन निरपेक्ष आहे, पाण्यासारखं आहे, ते इतरांना समृद्धी देतो आणि इतरांच्या समृद्धीमध्येच ज्याच्याद्वारे समृद्धी दिली जाते त्याचीही समृद्धी असते. असं जर आपण लक्षात घेतलं तर निरपेक्ष जीवन हे सापेक्ष का झालं? तर एवढाच त्याचा अर्थ आहे, या जीवनामध्ये जेव्हा जीवनिर्मिती म्हणजे बीइंग निर्माण झाले तेव्हा जीव हा एका अखंडाचा मर्यादित असल्यामुळे त्या मर्यादित जीवाला मर्यादित इच्छा निर्माण झाल्या. आणि म्हणून विशेषतः आपण माणूस इथे केंद्रस्थानी ठेवून बोलूया. वाहणारी नदी निरपेक्ष आहे, वाहणारं जीवन पाणी निरपेक्ष आहे. निरपेक्ष जीवन दोन्ही तटावरती समृद्धी निर्माण करतो, परंतु दोन्ही तटावर इकडे आणि तिकडे राहिलेले माणूस नावाचा जो जीव आहे तो स्वतःला मर्यादित समजतो. त्या कारणाने त्याच्या अपेक्षा आणि आशा मर्यादित असतात. त्या कशा असतात बघा. समजा नदीच्या एका बाजूला नारायण पाटणकर आणि अनेक अनेक माणसं आहेत, त्या बाजूला तशीच माणसं आहेत, दोघांच्या शेत जमिनी दोन्ही बाजूला आहेत, सर्वांना सुख समृद्धी आपोआप फळणं फुलणं संपत्ती निर्माण होते. तर त्यातल्याच एखाद्या जीव जीवाला वाटतं की नदीच्या जवळ जशी माझी जमीन आहे तशी नदीपासून लांब माझी जमीन आहे, त्या नदीचं पाणी जर अडवून मी माझ्याकडे आणलं तर माझी शेती जी आत्ता आहे त्याच्याहून अधिक पडलेली जमीन आहे, पडीक जमीन आहे, ती फुलेल. म्हणजे वाहणारी नदी सर्वांचंच जीवन सुजलाम सुफलाम करते, परंतु त्या नदीच्या काठावरच्या एखाद्या माणसाला वाटतंय की माझी काही जमीन अजून पाण्याखाली आली नाही, ती पाण्याखाली यावी म्हणून जेव्हा तो नदीचा प्रवाह आपल्याकडे वळवून घ्यायचा वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करतो, तेव्हा अर्थातच नदीचं वाहतं पाणी त्या माणसापासून खाली वाह जे शेती आहे त्यांना मिळत असतं, त्यांना त्या पाण्याचा तुटवडा निर्माण होऊ शकतो. आणि त्यामुळे एका माणसाची अपेक्षा वाढली की नदीचं जीवन जे निरपेक्ष पद्धतीने वाहत आहे आणि निरपेक्ष पद्धतीने सर्वांना सुखशांती देत आहे, ते जीवन तुलनेने खंडित होतं. म्हणजे एका माणसाची अपेक्षा वाढली की त्याचा त्या पाण्यावरचा हक्क तो अधिक प्रस्थापित करू पाहतो आणि इतरांना त्यामुळे नुकसान होतं. म्हणजे जीवन त्याचा अर्थ पाणी आणि जीवन याचा दुसरा अर्थ ज्या जीवनामध्ये जीव आहेत, विशेष करून मानवी मानव प्राणी आहेत, ज्यांना अपेक्षा आहेत, असं मानवी समुदायाचं जीवन. म्हणजे पाणीरूपी जीवन आणि मानवी समुदायाचं जीवन याच्यामध्ये मानवी समुदाय जो जीव रूपाने माणूस रूपाने जगतो त्याला जेव्हा मर्यादित आशा अपेक्षा निर्माण होतात तेव्हा त्याच्या मर्यादित आशा अपेक्षा पूर्ण झाल्यानंतर सुद्धा त्याच्या आशा अपेक्षा अधिक वाढतात.
जशी आगीन आग वाढते, भुकेन भूक वाढते, तहानेने तहान वाढते, तसं त्या मर्यादित अपेक्षा अमर्यादित होतात आणि वाहणारं जीवन, वाहणारी सुखसमृद्धी काही माणसं आपल्या हातात एकवटू पाहतात. आणि अशा तऱ्हेने जीवनामध्ये जीवनिर्मिती प्रामुख्य करून माणसांची निर्मिती झाली की माणसांमध्ये मी माझेपण जे बळावतं त्या कारणाने मुळात जे जीवन निरपेक्ष असू शकतं ते सापेक्ष होतं. मुळात जे जीवन निरपेक्ष, निरामय, सुखशांती, समाधानपूर्ण असतं ते मानवी इच्छांमुळे ते सापेक्ष म्हणजे अपेक्षेवर आधारित होतं. आणि जेव्हा जेव्हा जीवन सापेक्ष असतं तेव्हा तेव्हा त्या सापेक्ष जीवनात कोणीतरी जास्त हात मारतो, कोणीतरी जास्त डल्ला मारतो आणि इतरांना त्यापासून मिळणारं जे मूळ सुख असतं ते कमी होतं. आणि याच्यातूनच पुढे जाऊन भांडण तंटण भांडण होतं, तंटा होतो, बखेडा होतो आणि अर्थातच मानवी समुदायामध्ये युद्ध होतात आणि अशीच युद्ध पुढे वाढत वाढत राष्ट्राच्या युद्धापर्यंत जातात. म्हणजे बघायला गेलं तर जीवन, आता जीवन याचा अर्थ पाणी, बघायला गेलं तर जीवन म्हणजे वाहती नदी, ती निरपेक्ष पद्धतीने वाहत आहे आणि ती वाहत असताना दोन्ही तटावरचं जीवन सुजलाम सुफलाम होत आहे. निरपेक्ष जीवन निरपेक्ष पद्धतीने सुखसमाधानाची रेलचेल करतो, परंतु या निरपेक्ष जीवनात जीवरूपी माणसं आल्यानंतर त्या माणसाच्या वैयक्तिक अहंतेपोटी जे निरपेक्ष जीवन आणि निरपेक्ष सुखसमृद्धी आहे ते निरपेक्ष जीवन सापेक्ष होतं आणि सुखसमृद्धी सापेक्ष होतं. आणि हे सापेक्ष जीवन म्हणजे तुझ्यापेक्षा मला अधिक पाहिजे, मला अधिक मिळालं की मी अधिक सुखी होईन, अशा तऱ्हेचा स्वकेंद्रित विचार असतो. आणि या स्वकेंद्रित विचारातूनच या स्वकेंद्रित विचारातूनच स्व म्हणजे आत्मा हे भान हरपतं आणि स्व म्हणजे मी असं चुकीचं भान निर्माण होतं. म्हणून वाहतं जीवन निरपेक्ष आहे, वाहतं पाणी निरपेक्ष आहे, वाहतं जीवन वाहतं पाणी सुखसमृद्धीची रेलचेल करतं. परंतु या वाहत्या जीवनात प्रामुख्याने मानव रूपी जीव निर्माण आल्यानंतर हे वाहतं जीवन आहे ते निरपेक्ष न राहता सापेक्ष होतं. कारण माणसाचं जीवन हे जेव्हा अप्पलपोट होतं, मीशी केंद्रित होतं, तेव्हा माणूस आपल्यातला मी लक्षात ठेवतो आणि आपण जो परिपूर्ण स्व आहे तिच्या त्या स्वपासून मीच विभाजन झालं. जेव्हा स्वशी घटस्फोट घेऊन मी तयार होतो तेव्हा हा जो घटस्फोट आहे म्हणजे अखंडाशी खंडित होण्याचा हा जो प्रकार आहे त्याच्यातून मूळ निरपेक्ष जीवन सापेक्ष होतं, व्यक्ती केंद्रित होतं आणि त्याचाच परिणाम पुढे महायुद्धापर्यंत होतो.
नाही.
हे जर आपण लक्षात घेतलं तर वाहत्या जीवनाची निरपेक्षता, वाहत्या पाण्याची निरपेक्षता, हीच निरपेक्षता जर माणसाने आपल्या अंगी बाणवायचा प्रयत्न केला तर वेगळ्या अध्यात्माची गरज नाही. आपोआपच सुखशांती समाधान लाभो सर्व निरोगिता, साधो मंगल कल्याण, नसो कोणी दुःख भोगिता, ही परमेश्वरी प्रार्थना त्यावेळेला निश्चितच यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सज्जन हो, निरपेक्ष जीवन आणि सापेक्ष जीवन, निरपेक्ष जीवन आणि मी केंद्रित जीवन, जिथे मी हा स्वपासून वेगळा समजतो आणि संपूर्ण विनाशाकडे मानवी जीवन आणि पर्यायाने सृष्टी सुद्धा जाते, हे आपण लक्षात घेतलं तर आपणाला आपल्या मर्यादा कळतील. आणि आपणाला आपल्या जेव्हा मर्यादा कळतात तेव्हा माणूस त्या मर्यादा टाकतो, तो मी पण टाकतो, तो वैयक्तिक संकल्प विकल्प टाकतो आणि तो वैश्विक बनतो. आणि एकदा का माणूस वैश्विक झाला, एकदा का माणूस स्व म्हणजे आत्मारूप आहे त्याला कळलं की आपोआपच स्व हा सगळीकडे असतो आणि स्व म्हणजे सर्वस्व, म्हणजे सर्वामध्ये स्वला पाहणं आणि स्वमध्ये सर्वाला पाहणं, असं हे गुण्या गोविंदाने नांदण्याचं जे सूत्र आहे ते लक्षात आलं तर मूळ निरपेक्ष जीवन शेवटपर्यंत निरपेक्ष कसं ठेवता येईल त्याचा बोध आपणाला होईल. आणि हाच बोध आज आपण सुप्रभाती घेत आहोत. अस्तु, धन्यवाद. चिंतनात रहा. शुभ दिन, शुभाशीर्वाद.